आज दिनांक 12 जानेवारी स्वामी विवेकानंद जींचा जन्मदिवस. स्वामी विवेकानंदजींना त्यांच्या जयंती दिनी विनम्र अभिवादन. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी पश्चिम बंगालमधील कोलकाता येथे झाला होता. त्यांचे मूळ नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त होते. स्वामीजींच्या आईचे नाव भुवनेश्वरी होते. स्वामी विवेकानंद हे एक थोर भारतीय हिंदू संन्यासी, तत्वज्ञानी, लेखक, धार्मिक शिक्षक आणि महान भारतीय आध्यात्मिक गुरु रामकृष्ण परमहंस यांचे मुख्य शिष्य होते. पाश्चात्य जगाला वेदांत आणि योगाचा परिचय करून देण्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणारे स्वामी विवेकानंद हे महत्त्वाचे भारतीय व्यक्तिमत्व होते आणि स्वामीजींना आधुनिक भारतीय राष्ट्रवादाचे जनक मानले जाते. स्वामीजींना आत्मविश्वास आणि जागरूकता वाढवण्याचे आणि हिंदू धर्माला जागतिक पातळीवर एक प्रमुख पद प्राप्त करून देण्याचे श्रेय दिले जाते. स्वामी विवेकानंदांचा लहानपणापासूनच धर्म आणि अध्यात्माकडे विशेष कल होता. नंतर त्यांना त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस भेटले आणि ते संन्यासी झाले. विवेकानंदांनी त्या काळातील ब्रिटिश शासित भारतातील लोकांच्या जीवनपद्धती आणि राहणीमानाची अवस्था पाहून माहिती मिळवण्यासाठी पूर्ण भारतीय उपखंडाचा विस्तृत दौरा केला होता. ब्रिटिश सरकारच्या पारतंत्र्यात असणाऱ्या भारतीय लोकांच्या झालेल्या दुर्दशेने स्वामीजींच्या मनावर खूप आघात केला होता आणि म्हणून त्यांनी आपल्या भारतीय देशवासियांना मदत करण्याचा संकल्प केला होता. स्वामी विवेकानंदजींनी युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेतील शिकागो शहरात 1893 साली भरलेल्या जागतिक धर्म परिषदेत सहभाग घेण्यासाठी अमेरिकेचा दौरा केला. तिथे जगातील सर्व धर्मांचे प्रतिनिधी उपस्थित होते. 1893च्या शिकागो येथील धर्म परिषदेनंतर स्वामी विवेकानंदजी जगभर एक लोकप्रिय आध्यात्मिक व्यक्तिमत्व बनले. तिथे त्यांनी अमेरिकनांना हिंदू धर्माची ओळख करून देताना अमेरिकेच्या माझ्या बंधू आणि भगिनींनो अशा वाक्याने सुरू केलेले त्यांचे आजही जगप्रसिद्ध असणारे भाषण दिले. जागतिक सर्व धर्म परिषदेत स्वामी विवेकानंदजी इतके प्रभावी सिद्ध झाले होते की एका अमेरिकन वृत्तपत्राने तर त्यांचे वर्णन दैवी शक्तीचा प्रभाव असणारे वक्ते आणि नक्कीच जागतिक सर्व धर्म परिषदेतील महान व्यक्ती असे केले होते.
जागतिक सर्व धर्म परिषदेतील मोठ्या यशानंतर त्यानंतरच्या वर्षांत विवेकानंदांनी युनायटेड स्टेट्स, इंग्लंड आणि युरोपमध्ये शेकडो व्याख्याने दिली. हिंदू तत्त्वज्ञानाच्या मूलभूत तत्त्वांचा प्रसार करून आणि न्यूयॉर्कच्या वेदांत सोसायटी आणि सॅन फ्रान्सिस्कोच्या वेदांत सोसायटीची स्थापना केली. या दोन्ही संस्था पश्चिमेकडील वेदांत सोसायटीचा मूलभूत पाया बनल्या. भारतात विवेकानंदांनी रामकृष्ण मठाची स्थापना केली. हा मठ गृहस्थ भक्तांसाठी आध्यात्मिक प्रशिक्षण देते. तसेच विवेकानंदांनी भारतात रामकृष्ण मिशनची स्थापना केली, जे धर्मादाय, सामाजिक कार्य आणि शिक्षण प्रदान करते. विवेकानंद हे त्यांच्या काळातील भारतातील सर्वात प्रभावशाली तत्त्वज्ञ आणि समाजसुधारकांपैकी एक होते आणि पाश्चात्य जगामध्ये वेदांताचे सर्वात यशस्वी प्रसारक होते. समकालीन हिंदू धर्म सुधारणा चळवळींमध्येही ते एक प्रमुख शक्ती होते आणि त्यांनी इंग्रजांच्या पारतंत्र्यात असलेल्या भारतातील राष्ट्रवादाच्या संकल्पनेत योगदान दिले. आधुनिक भारतातील सर्वात प्रभावशाली व्यक्ती आणि देशभक्त संत म्हणून स्वामी विवेकानंदांना आता व्यापकपणे ओळखले जाते. त्यांचा जन्मदिवस 12 जानेवारी भारतात राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. स्वामी विवेकानंदजींना त्यांच्या जयंती दिनी विनम्र अभिवादन.